गेली 8 दिवस जे अहोरात्र पूर्ण वाहन व्यवस्था सांभाळत आहेत असे श्री रवींद्र सुरवसे व अण्णाप्पा उबाळे सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत, ज्याला थोडक्यात आपण खडा पहारा म्हणतो, कुठली गाडी कुठं लागली पाहिजे व कुठल्याच वाहतुकीला अडथळा नाही आला पाहिजे, हा चोख बंदोबस्त जे करतायत असे रवींद्र सुरवसे व अण्णाप्पा उबाळे यांचा पण सन्मान इथे महाराजांच्या हस्ते होणार आहे. मी त्या दोघांना पण विनंती करतो, आपण पण ताबडतोब पुढे यायचंय. त्यानंतर लगेचच इथल्या पाण्याची व्यवस्था, पूर्ण टँकरची जी व्यवस्था पाहत आहेत असे सुधीर दिनकर साळुंके, सुधीर दिनकर साळुंके हे पण आपल्याला विनामूल्य ट्रॅक्टर सेवा इथं देत आहेत. मी त्यांना पण विनंती करतो, आपण पुढे यायचंय. श्रीफळ व माऊली दादांची प्रतिमा असं या सत्काराचं स्वरूप आहे. वाहतूक संघटनेचं स्वागत पूज्य गुरुवर्य महादेव महाराज व आपले कथाकार स्वामीजी पूज्य रमाकांतजी व्यास यांच्या शुभ हस्ते होत आहे. गेली 7 दिवस 8 दिवस जे सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत जे खडा पहारा आपण त्याला म्हणू, ते दोघं रवींद्र सुरवसे व अण्णाप्पा उबाळे पार्किंगची एकदम चोख व्यवस्था हे दोघं पाहत आहेत. यांच्या दोघांमुळे कुठल्याही पार्किंगला कसलाच अडथळा आला नाही. त्यामुळं मंदिराच्या वतीने यांचा एक छोटासा सन्मान आपण इथे करत आहोत. त्यानंतर लगेचच ज्यांनी आपल्याला मंडप व साऊंड सिस्टीमची सेवा दिली असे मनोज साऊंड सिस्टीम व मंडप सर्व्हिसेस चाकूर यांच्या वतीने विठ्ठल सुतार हा आपला सन्मान स्वीकारतील. मी विठ्ठल सुतार यांना विनंती करतो, आपण पण ताबडतोब समोर यायचं आहे. ज्या ज्या सर्व बचत गटाच्या महिला व सर्व महिला आहेत त्यांनी वाढ करण्यासाठी थांबायचंय. पहिल्या पंक्तीत कुणीही बसू नका. हे आपलं परम कर्तव्य आहे की जे बाहेर गावून आलेल्या मंडळी आहेत त्यांना आधी आपण महाप्रसादाचा लाभ घेऊ द्यायचा आहे. गावातील महिलांनी फक्त वाढण्यासाठी सहकार्य करा पहिल्या एक पंक्तीसाठी.
Hello hello.
त्यानंतर या चालू असलेल्या सप्त्यामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये जे सर्व आपण कथा श्रवण करत आहात त्याचे आज सांगतानिमित्त आपण सर्व आलेल्या भाविक भक्तांचे माझ्याकडनं बोलण्यामधून किंवा काही चुकी झाली असेल तर आपला मुलगा, आपला नातू व आपला मित्र समजून कृपया आपण मला माफ करावं व आपलं प्रेम व स्नेह असंच माझ्यावर राहू द्यावं ही एक छोटीशी अपेक्षा.
याच्यानंतर चालू होईल कीर्तनाची, बरं का.
यानंतर एक 2 मिनिटातच चेतन पाटील नावली हे आभार प्रदर्शन करतील. चेतन पाटील नावली ताबडतोब या.
सर्वांना रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी या माऊली महाराजांच्या पावन भूमीमध्ये अगदी मंगलमय वातावरणामध्ये श्री भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खर तर अगदी प्रामाणिकपणे या सप्त्यामध्ये ज्या तरुण पिढींनी, ज्या महिलांनी या ठिकाणी आपली सेवा दिलेली आहे, मी त्यांचं सर्वप्रथम अगदी मनापासून या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. खरं तर सकाळी मी शेतामधून घरी येत होतो, आजोबांनी मला जवळ बोलावलं आणि आजोबांनी जवळ बोलावलं आणि ते सांगत होते की एकंदरीत या माऊली महाराजांच्या भागवत कथेमध्ये गेल्या 8 दिवसामध्ये काय झालं. खरं तर त्या सगळ्या गोष्टीमधला एकच बोध होता की माऊली महाराजांच्या या मंगलमय वातावरणामध्ये जो सप्ताह झाला तो सप्ताह एकतेच्या भावनेतून झाला आणि हीच एकतेची भावना, अशीच परंपरा पुढल्या काळामध्ये चालू राहील, हा शब्द त्यांनी माझ्याकडून घेतला. खरं तर सगळ्या युवा पिढींचं मला आभार मानायचेत, तेवढंच महिला वर्गाचे आभार मानायचेत. मी काल बघत होतो, मला एका महिलेचं इतकं कौतुक वाटलं. अशा अनेक महिला असतील, पण एक उदाहरण देतो. एक महिला चपाती शेकायला बसली होती. त्या महिलेच्या हातामध्ये ते उलतणं होतं, आपण त्याला उलतणं म्हणतो. ती महिला चपाती शेकायला बसली, ते सुरुवातीला बसल्यानंतर हळूहळू ते उलतणं गरम होत होतं. जसं जसं उलतणं गरम होत होतं तसं तसं ती महिला चपाती शेकत होती. तिच्या हाताला चटके बसत होते, पण ती महिला तिथून उठली नाही. ती महिला त्या उलतण्याला कपड्यामधून चपाती शेकत होती, कारण त्या महिलेच्या सेवेमध्ये प्रामाणिकपणे भाव होता आणि हाच भाव आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. खरं तर याच्यामुळं सगळ्या महिलांचा आभार मानतो, कारण काय असतं, एखाद्या वेळेस चटका बसला तर एखादी महिला किमान अर्धा तास तरी त्या उलटण्याला हात लावून असते. खरं तर त्यांचा सुद्धा आभार मानतो, सगळ्या युवा पिढीचा आभार मानतो, सगळे तरुण सहकारी त्यांचा सुद्धा आभार मानतो. या पंचकृषीतील सगळे श्रेष्ठ ज्येष्ठ असणारे सगळे मंडळी यांचा सुद्धा आभार मानतो आणि हा सप्ताह इथं संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
सर्वे तुका.
महादेव सुतार पाठीमागे सारोळा.
मनाती आनंदाच्या मनाती आनंदाच्या.